मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो इंद्र आणि राणी आहे ते जायला निघालेले असतात आणि इंद्र आणि राणी गाडीजवळ येतात आणि आता गाडीजवळ आल्यावरती तिथं आता लगेच इंद्र राणीला म्हणतो की चल राणी लवकर आवरत जा ना पटापटा. तर आता राणी म्हणते की आवरलंच इंद्र सर. तर आता राणी लगेच म्हणते की म्हणूनच तुम्हाला मी कडू कारलं म्हणते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की तू मला कडू कारलं बोलतेस का, मला का कडू कारलं म्हणतेस ग तू? तर आता लगेच राणी म्हणते की असंच म्हणते हो, ते तर तुमच्या तोंडाने नाही म्हणत, तुमच्या पाठीमागे म्हणते मी कडू कारलं, असं ते बोलते आणि आता लगेच ते जायला निघतात. तर आता इकडं राणी ते जायला निघालेले असतात. तर इकडं विक्रांतचा प्लॅन झालेला असतो आणि तो म्हणतो की आता मी ह्या राणीला आणि इंद्राला काही नीट येऊन देणार नाही आहे. आणि तो आता प्लॅन करतो आणि तो आता इकडे त्याच्या माणसाला पाठवतो इंद्राची गाडी पंक्चर करण्यासाठी तर वस्तीमध्ये. तर आता तो माणूस तिकडे थांबलेला असतो इंद्र त्यांची वाट बघत. तर आता इकडं लगेच जो इंद्र आहे तो इंद्र आणि राणी गाडीत बसून चाललेले असतात. तर लगेच इंद्र राणीजवळ जातो आणि तिला सेल्ट सीट बेल्ट लावायला मदत करतो. तर राणी इंद्राकडे बघते आणि इंद्र राणीकडे, एकमेकाकडे दोघे बघत असतात आणि आता ते तिथून जातात. तर आता इकडं जी मालती आहे, मालती आणि आबा असतात. तर तिथे ते गॅलरीमध्ये बसलेले असतात आणि ते म्हणत असतात की खरंच ना मालती, तुम्ही खरंच खूप चांगले आहे, तुम्हाला माहीत नाही का, खरंच तुम्ही खूप चांगले आहे हो, तुम्ही मला किती साथ दिले ना आतापर्यंत मला माहिती चांगलं, त्यामुळं र मालती तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्याच बाजूने आहे, तुम्ही कधीच असं वाईट वाटून नका घेत जाऊ. तर मालती म्हणते की हो ना, तुम्ही पण खूप चांगले आहे आबा, मला तुम्ही खूप आवडतात, पण काय करणार, तुम्ही तर राणीचं नाव घेतलं की तेव्हापासून तुम्ही मला आवडत नाही. तर आता आबा म्हणतात की अगं हो मालती, तुम्हाला समजत का नाही हो, राणी खरंच खूप चांगली मुलगी आहे, ती जोपर्यंत आपल्या घरात राहील ना तोपर्यंत आपलं घर चांगलं टिकवून राहील. अहो तुम्हाला माहीत नाही राणी कशी मुलगी आहे, ती खरंच खूप नशिबाने भेटली आहे आपल्याला. अहो तुम्हाला माहिती आहे का राणी ही खरंच खूप चांगली आहे. आणि हे बघा इंद्र पण आता राणीसोबत चांगलं वागायला लागला आहे, आपल्या घरात आता सगळं चांगलं चालायला लागलं आहे, तुम्ही पण आता त्या राणीसोबत चांगलं वागा, तिला काही त्रास वगैरे देऊ नका, बास करा आता हे सगळं. तर आता मालती म्हणते की म्हणजे तुम्हाला ते राणीविषयीच बोलायचं राहतं का? अहो कधी बसलो का आपण ते राणीविषयी बोलता तुम्ही, आपल्या दोघांचं काही आहे की नाही, तुम्ही नुसतं त्या राणीचा विषय काढता, एवढं कसलं कौतुक आहे हो तुम्हाला त्या राणीचं, काय आहे त्या राणीमध्ये, नुसता त्या राणीचा पुळका आहे तुम्हाला, असं बोलते आणि ती रागारागा तिथून निघून जाते. तर आता आबा म्हणतात मालती मालती, पण मालती काय तिथे थांबत नाही. तर आता इकडं राणी आणि इंद्र तिथे वस्तीमध्ये येऊन थांबतात आणि वस्तीमध्ये त्या माणसांनी त्या गाडीखाली खिळे ठेवलेले असतात त्या रोडला चाकाखाली. तर तेवढं त्याच्यावरून गाडी जाते आणि राणी त्यांची गाडी पंक्चर होते, ते बघतच नाही. तर आता राणी उतरते गाडीतून, म्हणते येऊ का इंद्र सर मी, तुम्ही चला ना, घरी आले असते तर आईबुवांना भारी वाटलं असतं, त्यांना बरं वाटलं असतं, अहो चला ना थोडं थोडा वेळच थांबा. तर आता इंद्र म्हणतो की नको नको यायला, मी नाही येत, तुझा राणी. तेवढ्यात इंद्र गाडी चालू करायला लागतो तर तो बघतो गाडीचं चाक पंक्चर आहे. तर आता तो म्हणतो की बरं चल राणी, मला आता चाक बदलावं लागेल स्वतःलाच, कारण की आता गाडीचा चाक पण पंक्चर झाला आहे. तर आता लगेच ती म्हणते की बापरे, मग आता इंद्र सर, तर आता इंद्र म्हणतो की मलाच बदलावं लागेल, आता काय करणार आहे आपण, असं म्हणते. आणि आता लगेच इंद्राणी म्हणते की हे बघा, तुम्ही माझ्या वस्तीत आले, हा माझा इलाका आहे, त्यामुळं तुम्ही काळजी करायचं काहीच काम नाही. एक आवाज दिला ना तर कितकं माणसं गोळा होईल आणि तुमचं पंक्चर काढून भेटेल, काळजी करू नका. तर आता राणी एक माणसाला आवाज देते, म्हणते पंक्चर काढायचं होतं. तर आता राणी तेवढ्यात पाणीपुरीची गाडी बघते, ती म्हणते की इंद्र सर चला ना आपण पाणीपुरी खायला जाऊयात. तर इंद्र म्हणतो नको नको बाई, मला नाही आवडत पाणीपुरी. तर राणी म्हणते की चला इंद्र सर, असं का करताय, पाणीपुरी खाऊयात ना आपण. आणि ते दोघं ते बळच राणी इंद्राला घेऊन जाते आणि पाणीपुरी खायला घेऊन जाते. तर आता इकडं लगेच पाणीपुरी खायला आल्यावरती तो माणूस लगेच म्हणतो राणीताई काय पाहिजे तुला, तर तिखट पाहिजे ना एकदम. तर आता राणी म्हणते की हो, तू विसरला नाही अजून मला. तर तो माणूस म्हणतो की तुला कसं विसरेल भावा मी, आणि इंद्राची सरांना कशी पाहिजे. तर ती म्हणते की त्यांना मीडियम दे आणि कांदा बाजूला आणि भेळ बाजूला दे, ते बरोबर टाकून खातील. तर आता लगेच ती म्हणते की असं काय करताय तुम्ही, अहो असं कसं करायचं, भा टाकून कसं क-, राणी इंद्र म्हणतो की असं कसं खाणार आहे मी. तर आता लगेच म्हणतो की असं कसं म्हणजे तुम्हाला असंच खायचं आहे, तुम्हाला सांगते याच्यात टाकून खा, खूप छान लागतं ते, असं म्हणतात. तेवढ्या तिथे राणीची आई येते आणि राणीचा कान पकडते आणि म्हणते काय गं राणी, तू इंद्र सरांना इथे कुठे घेऊन आले, घरी घेऊन यायचं चहा घ्यायला, इथंच थांबवलं त्यांना आणि पाणीपुरी खायला लावते. इंद्र सर तुम्ही कशाला हिचं ऐकायचं. तर इंद्र म्हणतो की नाही नाही, मीच तिला ते म्हणलं होतं पाणीपुरी खायला चल, खूप दिवस झाले ना मी पिकनिकला गेलो होतो तेव्हा खाल्ली होती, त्यामुळे तिला म्हटलं चल. तर ब ते म्हणते ठीक आहे चला घरी चहा घ्यायला. इंद्र म्हणतो नको मला खूप उशीर होत आहे. तेवढ्यात आता ती म्हणते की चला ना इंद्र सर, अजून थोड्या वेळाने काय होणार आहे. तर आता इंद्र येतो आणि आता ते आतमध्ये यायच्या वेळेस राणीची आई म्हणते थांबा, आणि दोघांना दरवाजात उभा करते आणि मग त्यांना ओवाळते आणि मग घरात घेते. आणि इंद्र तिथे येऊन बसतो. तर राणीची आई म्हणते चहा करते. तर म्हणते नाही नाही चहा नका करू तुम्ही, अहो चहा कशाला करता, बसा आमच्याजवळ. तर तिथे त्यांच्याजवळ बसायला सांगते आणि आता ते गप्पा मारत बसले असतात. तर राणी म्हणते थांबा आलोच आम्ही. राणीची आई आणि राणी चहा करायला जातात, चहा घेऊन येतात. आणि इकडं आता लगेच जे फॅक्टरीतले माणसं असतात कर्मचारी, त्यांचे भांडणं जुपतात आणि भांडणं जुपल्यावरती आता ते म्हणतात की आता काय करायचं आपण. तेवढ्यात भांडणं जुपते, तो माणूस भांडणं लावून देतो, त्यांच्यामध्ये खूप भांडणं होतात. केडीचं पण केटीचं पण ते ऐकत नाही. तर आता ते आबांकडं भांडणं घेऊन घरी जातात. आबांकडं भांडणं घेऊन ते मोठं मोठं ओरडतात. केटी इकडे इंद्राला फोन करतो पण इंद्राचा फोन गाडीतच राहतो. तर आता इंद्राच्या लक्षातच राहत नाही ते. तर केडी ते सगळे भांडणं त्यांच्या दा आबा त्यांच्या घरासमोर येतात, सगळेजण बाहेर येतात. आबा म्हणतात काय चाललं हे मला नीट सांगा, काय झालं आहे हे, आणि इंद्र कुठं आहे. तर विक्रांत म्हणतो की इंद्र कुठं गेलाय काय माहिती. उर्मिला म्हणते को इंग्रजीत भाऊजी तिकडं वस्तीत असणार, त्याच्यामुळेच भांडणं झाले आहेत असं बोलते. तर आता इकडं जो इंद्र आहे तो तिथे चहा प्यायला बसतो आणि म्हणतो की राणी आठवलं का, हा चहा कधी घेतला होता आपण असा, तुला जेव्हा बघायला आलतो ना तेव्हा असा चहा घेतला होता. राणी म्हणते की हो ना. तर आता त्यांना बघूया पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.